नाही, तो वाट बघायचंच नाही किंवा लक्ष नसायचं. पण आमच्या तिकडे गाडी सायरन हुटर वाजवते आहे, मग आम्ही कोणातरी रिक्षावाल्याला किंवा बाईकवाल्याला सांगायचो किंवा जा पुढे लवकर सांग गाड्या सोडायला. अशा पद्धतीने आम्ही इथे यायचो आणि इथे तुम्हाला सेवा द्यायचो. परंतु या सगळ्या अडचणीमध्ये माननीय आमदार कुडाळकर साहेबांनी चांगला तोडगा काढला. इथे जो आमचा जो प्लॉट आहे मुंबई अग्निशमन दलाचा जो राखीव प्लॉट आहे, त्या प्लॉटवरती पूर्ण फुल फ्लेज होईच्या पर्यंत अगोदरच त्यांनी एक छोटं लघु अग्निशमन केंद्र चालू करायचा प्रयत्न केला, त्याचा पाठपुरावा केला, विनंती केली. सगळ्या गोष्टी केल्यानंतर मुंबई महानगरपालिका आणि मुंबई अग्निशमन यांची संयुक्त मी मान्यवर कुडाळकर साहेबांचा खूप खूप आभारी आहे, खूप खूप धन्यवाद देतो. साहजिकच इथे टिळकनगर पेस्तमनगर रहिवाशांना लवकरात लवकर सुविधा मिळणारच आहे, त्याबद्दल वादच नाही आहे. फक्त तुम्हाला जर तात्काळ सेवा.